महाराष्ट्रामधलं सरकार तर अत्यंत असंवैधानिक आहे, त्याला सरकारमध्ये राहण्याचा अधिकारच नाही आहे. आणि ज्या पद्धतीचे कायदे करताय ते सरळ सरळ संविधान तुडवण्याचेच कायदे आहेत. माणसांचे अधिकार काढून घेणं, त्यांचा सन्मान काढून घेणं आणि त्यांना पुन्हा जुना वळणावर नेणं. आणि हे ते फार लपवून ठेवत नाही, जाहीररित्या बोलतात.
पण उद्या जे तुम्हाला संघटना मदत करते.
मी एक वाक्य सांगतो. मी RSSचे प्रमुख भागवत यांचं फार सुंदर वाक्य आहे राज्यघटनेबद्दल. आपली आताची जी राज्यघटना आहे ती युरोपियन मूल्यांनुसार निर्माण झालेली आहे, त्यामध्ये भारतीय मूल्य नाहीत आणि म्हणून भारतीय मूल्यानुसार एक नवी राज्यघटना निर्माण होण्याची गरज आहे. हे समतेचं जे मूल्य आहे ना, ब्राह्मण आणि शूद्र सगळे समान, गरीब आणि श्रीमंत सगळे समान, प्रत्येकाला विचार करण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य, हे युरोपियन मूल्य आहे. भारतीय मूल्य आहे जे ब्रह्म्याच्या मुखातनं डायरेक्ट अवतरले त्यांना सगळे विशेष अधिकार, आणि जे शूद्र आहेत त्यांनी फक्त सेवेचं काम करायचं रात्रंदिवस. त्यामुळे त्यांचं म्हणणं अतिशय रास्त आहे. हे त्यांनी लपवून ठेवलेलं नाही, त्यांना या पद्धतीनं राज्यघटना पुन्हा आणायची आहे हे आपण कधीही विसरता कामा नये. आणि ही लढाई महाराष्ट्रामध्ये लढावी लागते, जिथे तीन परंपरा आहे. एक संत ज्ञानेश्वर नामदेवांपासून चालत आलेली, तुकारामांपासून तर अगदी गाडगे महाराज तुकडोजी महाराजांपर्यंत एक समतेची परंपरा. वर्णव्यवस्थेच्या आधारित असलेला हा समाज, त्यातली विषमता दूर करणं आणि माणूस म्हणून प्रत्येकाला सन्मान मिळवून देणं हे काम या संत परंपरेनं केलं आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं, दुसरी चळवळ जर म्हणायची झाली तर ती शिवाजी महाराजांची आहे. सगळ्या जाती जमातीतल्या लोकांना त्यांनी सोबत घेऊन सुराज्य निर्माण केलं. महारांपासून अत्यंत दलित समाजातल्या सगळ्या लोकांना त्यांनी सेनापती बनवलं, किल्लेदार बनवलं, हे त्यांचं दुसरं वैशिष्ट्य होतं. आणि तिसरी शाहू फुले आंबेडकरांची ही चळवळ जी प्रबोधनकार ठाकरे, त्यामध्ये आपण आगरकर घेऊ शकतो, या सगळ्या लोकांची चळवळ त्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं सांप्रदायिक वातावरण निर्माण करणं आणि या पद्धतीची मूल्य पुन्हा रुजवणं हे काम सध्या सुरू आहे. आणि ही आपली वैचारिक लढाई आहे. त्यामुळे जे जे स्वतःला पुरोगामी संघटना समजतात त्या सगळ्याच्या सगळ्या या घटनेची चार मूल्य स्वीकारणाऱ्या असतात. त्या गांधींना मानणाऱ्या असोत, त्या शाहूंना मानणाऱ्या असोत, फुलेंना मानणाऱ्या असोत किंवा आंबेडकरांना मानणाऱ्या असोत, सगळ्यांचा कॉमन भाग असतो. हे चारही मूल्य त्यांना मान्य असतात, त्याबद्दल ते आग्रही असतात. आणि म्हणून या सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन संविधान बचाव आणि महाराष्ट्र बचाव या अभियानात सामील व्हावं असे प्रयत्न आपण मागच्या वेळेस केले आहेत. ऑलरेडी आपण लोकसभेमध्ये त्या पद्धतीनं सभा आयोजित केलेल्या होत्या, आताही त्या पद्धतीनं सभा आयोजित होत. मी नेहमी म्हणत असतो की नागपूर दोन गोष्टींकरता अत्यंत प्रसिद्ध आहे. नागपूरमध्ये जेवढी RSSची विचारधारा ताकदवान आहे त्यापेक्षा जास्त बलिष्ठ आणि ताकदवान पुरोगामी विचारधारा आहे.
आंबेडकरांची दीक्षाभूमी या ठिकाणी केवळ आहे एवढ्यापर्यंत हा मुद्दा मर्यादित नाही आहे. विदर्भामध्ये तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांचं, आंबेडकरांपासून सगळ्यांचं अत्यंत पुरोगामी आणि इव्हन विनोबा आणि गांधीसुद्धा याच भागामध्ये जास्त राहिलेले आहेत. त्यामुळे विदर्भाचं वैशिष्ट्य, विदर्भात कोणाला या पद्धतीनं वागू तर द्या, हे संघर्ष काय होतील ते मी अख्ख्या भारतभरात सांगत असतो. नागपूरचं एक वैशिष्ट्य आहे की वेगवेगळ्या विचारधारांचे लोक एकाच स्टेजवर येतात, आपापली मतं मांडतात आणि तरी दोघांमध्ये संवादाचे संबंध असतात.